बालू पुढं जाय, पुढं राय बालू, पुढं जाय, वर त्या साईडला, त्या साईडला, त्या साईडला दिसत नाही बाळ.
आपली शाळा हे आपल्यासाठी पवित्र मंदिर असते. याच विद्या मंदिरात माणसाच्या आयुष्याचा श्रीगणेशा सुरू होतो आणि पुढील आयुष्यासाठी लागणारे बौद्धिक भांडवलीची शिदोरी घेऊन व्यवहारी दुनियेत मनुष्य प्रवेश करतो.
वर लाव हात, वर हात लाव, वर हात लाव, लाव वर हात असा
चांगल्या वाईट प्रसंगातून जाताना याच जीवनाचा पाया शालेय विचारांवर, जडणघडणीवर अवलंबून असतो. त्या आधारेच आयुष्यातील सूत्रे विस्तारत जातात. परंतु जेव्हा काही निमित्ताने परत त्याच मंदिरात परत जाण्याचा योग आला की डोळ्यासमोरून सर्व बालपणाचा चित्रपट सरसर पुढे येतो.
धर, वर हँडल धर. हा
शाळेविषयीच्या भावना उत्कटपणे बाहेर पडतात. एक वेगळंच सौख्य चेहऱ्यावर झळकते.
इकडे पा, इकडे
असाच काही प्रसंग पाचोरे येथील प्राथमिक शाळेमध्ये घडला.
पडणार नाही, घाबरू.
पाचोरे खुर्दचे भूमिपुत्र व महाराष्ट्र सातबारा न्यूज चॅनलचे सहसंपादक यांनी आज त्यांच्या गावी गेले असता त्यांनी केलेली जिल्हा परिषद शाळेची भेट खूपच महत्त्वपूर्ण ठरली.
काय आहे त्याला फोडायला? द्या हातात द्या, नाही तर इकून नसता फिरला का?
योगायोगाने त्या ठिकाणी आज बाळगोपाळांचा दहीहंडी कार्यक्रम चालू होता.
हा जाणला जाणला,
शिक्षकांशी चर्चा करताना त्यांनी आपल्या मनातील भावना, शाळेविषयीचे विचार व्यक्त केले. तसेच शाळेतील उपक्रम तसेच आजपर्यंतची शाळेची वाटचाल याविषयी माहिती जाणून घेतली आणि दहीहंडीच्या कार्यक्रमात सहभाग नोंदविला.
मार, फोड फोड,
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाचोरे खुर्द येथे दहीहंडीचा कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आला. कृष्णाची भूमिका आयुष प्रदीप नागरे याने सादर केली.
हा फोड फोड,
तसेच त्याच्या हस्ते दहीहंडी फोडण्यात आली व धनश्री पंढरीनाथ डोमाडे हिने अतिशय छान प्रकारे राधिकेची भूमिका सादर केली.
नाचा आता जोरात ना खाली, जोरात नाचा ना आता.
सर्व बालगोपाळ यांनी कृष्णलीला गाण्याचा आनंद घेतला. सर्वांनी मनसोक्त नृत्य करून मनसोक्त आनंद लुटला. त्याचप्रमाणे दहीहंडीच्या प्रसादाचा व चॉकलेटचाही आनंद घेतला. भारतीय सणाची आपल्या मुलांना ओळख व्हावी व आपली परंपरा टिकावी यासाठी आपल्या शाळेत नेहमीच असे सांस्कृतिक व पारंपरिक कार्यक्रम साजरे केले जातात. त्यात उल्लेखनीय कार्यक्रम म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी पुस्तकांची गुढी उभारणे, शालेय प्रवेश पाडवा, रक्षाबंधन, बालिका दिन, शिक्षक दिन, बालदिन, मातृदिन, जागतिक आरोग्य दिन, आदिवासी दिन यासारखे अनेक कार्यक्रम शाळेत साजरे केले जातात, अशी माहिती शिक्षकवृंदांनी दिली. ज्या शाळेत आपली जडणघडण झाली, विचारांना आकार भेटला, आज परत त्या ठिकाणी जाऊन विचार व्यक्त करता आले. खरोखर आजची गोष्ट मनाला खूप आनंद देऊन गेली. Maharashtra Satbara News प्रतिनिधी, निफाड.
प्राथमिक शाळा पाचोराखुर्द येथील प्राथमिक शाळेत आज आपली जी भारतीय परंपरा आहे सणांची, उत्सवांची, देवांची, ही आम्ही नेहमी साजरी करतो आणि या प्रमाणे आज या ठिकाणी आम्ही दहीहंडी उत्सव साजरा केला. श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त एका छोट्याशा मुलाला आम्ही आज कृष्ण बनवलं, ते लीला दाखवल्या आणि मुलांनी अतिशय मनसोक्त असा आनंद घेतला. ज्याप्रमाणे आम्ही हे साजरा केला सण हा, त्याचप्रमाणे आम्ही जे मराठी सण असतात ते पण साजरे करतो. उदाहरणार्थ पाडव्याला आम्ही पुस्तकांची गुढी उभारली होती आणि गुढी उभारा आणि प्रवेश वाढवा या अर्थाने आम्ही गुढी उभारली. सुट्टी असताना आमचे मुलं आले आणि आम्ही यावर्षी पहिलीला 8 मुलं दाखल केले. सांगण्याचं तात्पर्य असं की जिल्हा परिषद शाळा ही एक खाण आहे, हा एक समुद्र आहे, अथांग सागर आहे आणि ज्ञानाचा सागर आहे. कितीही बेंटेक्स दागिने आले, कितीही खाजगी संस्था आल्या, कितीही उदारीकरण व्यापारीकरण झालं तरी आपल्या गोरगरिबांच्या, सर्वसामान्यांच्या आणि बुद्धिवंतांच्या ह्या शाळा आहे असं मी या ठिकाणी सांगेल. म्हणूनच आम्ही छोटे जरी मुलं असले, हा एक आम्ही वटवृक्ष लावला आहे आणि त्याचा वेलू गगनावर जाईल असं मी या ठिकाणी सांगतो. सर्व पालकांनी आम्हाला जे सहकार्य केलं, हा कार्यक्रम साजरा केला आणि जे वाहिनीवाले आले बिचारे, त्यांचाही मी आणि मला आल्यावर सांगितलं, सर ही माझी शाळा आहे, ही माझी शाळा आहे, म्हणजे ते आमच्या हक्काचे आहे, ते या शाळेचेच विद्यार्थी आहे. बघा, या ग्रामीण भागातील एक विद्यार्थीसुद्धा वृत्त निवेदक होऊ शकतो, हे आम्हाला अभिमान आहे. आणि या भाऊ तुम्ही ज्याप्रमाणे हे काम करतात त्याप्रमाणे आमचेही विद्यार्थी पुढे जाऊन काम करतील आणि हा देश महाराष्ट्र माता घडवतील अशी या ठिकाणी अपेक्षा करतो. श्रीकृष्ण भगवान की
जय.